नमस्कार, पुन्हा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि आपण ना त्यांच्या प्रसादासाठी आणि नैवेद्यासाठी रोज वेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे. आज पण आपण वेगळी एक मोदकाची रेसिपी बघणार आहोत. केशर फ्लेवरचे रवा नारळाचे स्वादिष्ट, सुंदर आणि सुरेख असे मोदक बनवूया. चला साहित्य पण पाहूया. एक वाटी रवा, शिरा उपमा बनवायला जो रवा वापरतो ना तो रवा आहे हा. आणि बघा हा रवा ना मी थोडा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे, म्हणजे 0 नंबरचा रवा बनवणार. तुमच्याकडे जो 0 नंबरचा रवा असेल ना तो वापरला तरी चालेल. हा बघा थोडा जाडसर आहे म्हणून मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, ह्याच्याबदली तुम्ही ना ओलं खोबरं किसून वापरलं तरी चालेल. एक वाटी पिठी साखर, थोडी कमी आहे, ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या गोड. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, म्हणजे बदाम, पिस्ता, काजूचे बारीक तुकडे करून घेतलेत. आणि हे चेरी आहे, माझ्याकडे होती म्हणून वापरणार आहे मी, हे ऑप्शनल आहे, फक्त डेकोरेटसाठी. हे बघा असे तुकडे करून घेतलेत. आणि ड्रायफ्रूट्सना नक्की वापरा, खूप छान लागतात मोदक. आणि दुधात भिजवलेलं केशर, ह्याने ना मोदकाला सुरेख रंग येतो आणि चवीला पण अप्रतिम लागतात. आणि थोडी वेलची पावडर, थोडं तूप आणि 1.5 वाटी दूध घेणार आहे. दूध ना गरम आहे, ते थंड करत ठेवलं आहे. साखर बारीक करून घेतली आणि त्यात मिक्सरच्या भांड्यात आता मी ना रवा बारीक करून घेते. रवा बारीक करून त्याचे मोदक बनवले ना, छान मोदक होतात असे मस्त नरम आणि लुसलुशीत. पॅन गरम करत ठेवला, त्याच्यात एक चमचा ना आपण तूप टाकूया. तूप चांगलं गरम होऊन दे, मग त्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स ना थोडे शॅलो फ्राय करून घेऊया. तरी टाकले ड्रायफ्रूट्स, करपवायचे नाही. आता आपण ना वाटीत काढून घेऊया. पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण 2 चमचे तूप टाकूया. तूप गरम झालं, आता आपण ना मिक्सरमधून बारीक केलेला रवा टाकायचा आणि गॅस ना लोच ठेवायचा. आता ना रवा चांगला परतून परतून ना चांगला त्याला गुलाबी रंग येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. नाही बघा 10 ते 15 मिनटं लागतात भाजायला. रवा ना भाजत आला आहे आणि त्याचा सुगंध पण छान सुटला आहे आणि त्याचा कलर पण बघा चेंज होतो आहे.
रवा छान भाजला. आता याच्यात ना आपण हे डेसिकेटेड कोकोनट आहे ना, ते पण एक वाटीच. जेवढ्या वाटीने रवा घेतला ना त्याच वाटीने डेसिकेटेड कोकोनट. याच्याबद्दल तुम्ही ना ओलं खोबरं वापरलं तरी चालेल. आता हे फक्त 5 मिनटं त्याला परतवून घ्यायचं. हे हलकं असतं, भाजायला वेळ नाही लागत. गॅस एकदम लो ठेवायचा, वाढवायचा नाही. बघा छान कलर आला त्याला. रवा आणि खोबरं चांगलं भाजून झालं. आता ह्याच्यातनं आपण दूध टाकायचं, कोमट दूध टाकायचं. थोडं थोडं करून टाकायचं. 1.5 वाटी दूध टाकणार आपण, पण थोडं थोडं करून. थोडं टाकलं, परतवते. आपल्याला काय शिरा नाही बनवायचा आहे, मोदक बनवायचे आहेत. हे दुधात भिजवलेले केशर टाकायचं. आता ना छान परतून परतून ना एकजीव करून घ्यायचं, कारण केशरचा फ्लेवर त्याच्यातनं उतरायला पाहिजे म्हणून. आणि अर्ध वाटी दूध थोडं थोडं करून टाकायचं दूध. आता हे सर्व मिश्रण ना कडेकडेने सगळं एकत्र करून छान परतून घ्यायचं. असं चांगलं एकजीव व्हायला पाहिजे. आणि ना ह्याला 5 मिनटं आपण ना झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. तुम्ही ना पॅन थोडा मोठा घ्या, माझं बघा पॅन छोटा झाला, बाहेर पडतंय सगळं मिश्रण. 5 मिनटानंतर मी ना झाकण काढलं, सॉरी कॅमेरा ना ऑनच नाही केलेला. आणि बघा चांगलं परतून घ्यायचं पुन्हा एकदा. मिश्रण छान सुटसुटीत झालं. आता याच्यातनं आपण 1 वाटी पिठी साखर घालूया. पिठी साखर घातली. आता ह्याला पुन्हा एकदा चांगलं परतून एकजीव करून घेऊया.
पिठी साखर ना मिक्स करून घेते. हा बघा, साखर वितळायला लागली. आता मिश्रण बघा कसं ओलं ओलं होतं आहे. मग अशी ना कोरडं होतं ना, हे बघा असा गोळा तयार होणार त्याचा. मोदकाचं मिश्रण ना परफेक्ट असं तयार झालं. आता त्याच्यात आपण ना ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर टाकली आणि पुन्हा छान असं त्याला ढवळून घ्यायचं. आता मी गॅस ना बंद करते आणि पॅनमधलं सारण आहे ना एकदा उलटण्याने परतवते, नाही तर पॅन गरम आहे ना ते करपण्याची शक्यता असते म्हणून. हे बघा, आणि याला 10 मिनटं असंच ना थंड होऊ देते, झाकण ठेवणार पण, कारण त्याला सुकतं ते सारण सगळं. 10 मिनटं झाली. आता आपण ना मोदक बनवायला घेऊया. सारण थोडं ना कोमट झालं आहे, थोडंसं गरम आहे. छान गोळा होतो आहे. थोडंसं याच्यावर आपण तूप टाकूया. हा बघा, असा माझ्याकडे ना मोदकाचा साचा आहे 3 पाकळ्यांचा. तुमच्याकडे जो साचा आहे ना त्याने तुम्ही मोदक करा. त्याला थोडं ना बोटाने तूप लावूया, म्हणजे त्याला ते सारण चिटकू नये म्हणून. हे बघा, असा 2-3 मोदक करून झाले का परत लावायचं तूप त्याला. आता आपण हे छान असा आणि हे चेरी आहे ती लावूया, डेकोरेट करायचं चेरीने. हे बघा, असे मी ठेवले. तर दुसऱ्याने ड्रायफ्रूट्स लावायचे असतील ना तुम्ही तर लावू शकता. बघा, दाबून भरायचं म्हणजे त्याचा शेप व्यवस्थित येतो. असं दाबायचं. हात थोडा माझा ना तेलकट झाला आहे. एक्स्ट्राच असेल तर काढून टाकायचं. आता अलगद खोलायचा.
एक्स्ट्राच आहे ते काढलं. सुरेख झाला मोदक. हा बघ, असं बाजूला असतं ना ते काढलं ना. आणि प्लेटला पण मी थोडं तूप लावून घेतलं. मी नेहमी ना तूप लावून घेते प्लेटला. दिसतोय ना सुरेख. चला दुसरा पण आपण असंच करून घेऊया. चेरी लावली. केशर असेल तरी केशर लावलं तरी चालेल किंवा ड्रायफ्रूट्स कोणते पण. वरच्या टोकाला ना व्यवस्थित भरा, तिथे टोक छान येतं असं. बघा आता खोलूया. बघा बाकीचे पण आपण असेच करून घेऊया. हे बघा आपण सगळे मोदक बनवले. त्याला आपण थोडे फुलं लावून त्याला आपण थोडं फुलं लावून डेकोरेट करूया. छान झाले का? प्लेटला फुलं लावून छान डेकोरेट केलं आणि केशर फ्लेवरचे रवा नारळाचे मोदक आपण बनवले, जबरदस्त झालेत. दिसायला बघ किती सुंदर सुरेख आणि चवीला तर स्वादिष्ट आणि अप्रतिम लागतात. आणि ह्यावेळेस गणपतीच्या नैवेद्याला तुम्ही ना हे नक्की करून बघा, खूपच छान झाले आहेत. आणि चेरी लावण्यामुळे ते आणखीनच ब्युटिफुल दिसत आहेत. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मोदकाची ती कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आपण पुन्हा भेटूया छानशाच व्हिडिओमध्ये किंवा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. त्यापूर्वी तुम्हाला एक ना मी मोदक तोडून दाखवते.
अग्निशमन दलाला आग विझवण्यात यश. नाशिकच्या शिंदे चौकातील फटाक्याच्या गोडाऊनला भीषण आग. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. पोलिसांच्या कारवाईनंतर रील्स बनवणाऱ्या भाईचा माफीनामा. पुण्यातील ओरा सिग्नलजवळ एसटी बसची मेट्रोच्या पिलरला धडक.
एकदम टेस्टी झाले.
अपघातात 11 प्रवासी जखमी.